तिथे तीन लोक गेलो होता सकाळी 10 वाजता, आता रिटर्न आले 3 वाजता. तर मित्रांनो, मंदिरच्या समोर इथे मोकळा जागा आहे, इथे संडासची जागा पण आहे, संडास बाथरूम पाणी, त्याला झोपायचे पण मस्त सुविधा केलेली आहे.
आई, तू का रडत आहे? तुझ्या लेकरू अजून परत येतील तुझे दर्शन करायला 2026मा. तू फक्त प्रत्येक लेकरूला सुखाने ठेवा तिथपर्यंत.
इकडनं बाजूला चितखेडा आलं आणि चितखेडाच्या समोर बघा, हे एक उंच डोंगरवर मंदिर आहे. तर आपण थोडं पुढे जायला प्रयत्न करतो. हे वरचं पाणी आहे, हालाकी खराब आहे, पावसाळ्याचा टाइम जास्त राहते.
हा ना, ते बघा ना, तिकडनं येतात ते.
मागे जे मंदिर होता, ऋषीचे मंदिर होता, तिथून दर्शन करून येऊन राहिले 10-12 जण. एवढेसं बारीक बारीक देखून राहिले, पायरी पण नाही, काहीच नाही, पण हिंमत हिंमत बघू शकतो, हिंमत घेऊन. आणि इथे पण पायरी नाही आहे, पण इथून येणार आहे ते लोक. ते लोकांचा स्टॅमिना पण खूप आहे आणि आपल्यासारखेला तो थोडासा सुद्धा चालले की जीव घाबरून येते, पण त्यांचे मन मग भक्ती आहे, त्यामुळे ते काय पण करून घेते. आणि इथे थोडं पायरी दिसते. तिथे तीन लोक गेलो होता सकाळी 10 वाजता, आता रिटर्न आले 3 वाजता. पाठीमागे सप्तशृंगी माताचं मंदिरचं समोर जे छोटासा मंदिर दिसतं ते मात्र मोठं आहे, दूरतून लहान दिसतं पण मोठं आहे. आपण कधी गेले नाही आहे आणि जायचं हिंमत पण नाही आहे.
मंदिरच्या समोर इथे खाली संडास बाथरूमची व्यवस्था पण आहे आणि इथे झोपायची व्यवस्था पण आहे. गाडी पण लावू शकतो आणि झोपू पण शकतो. अखंड हरिनाम कीर्तन पण होते. तर मित्रांनो, मंदिरच्या समोर इथे मोकळा जागा आहे. इथे संडासची जागा पण आहे, संडास बाथरूम, पाणी प्लस झोपायची पण मस्त सुविधा केलेली आहे. तुम्हाला जर भक्त निवास वगैरे नाही भेटलं, मंदिरच्या समोर तिथे आराम करू शकतो, झोपू शकतो. आणि इकडनं बाजूला तलाव आहे आणि बघा पाठीमागे मंदिर आहे.
स्टार घ्या फक्त 100 रुपये. आणि हो, वजन लाईट घ्या फक्त 100 रुपये. जेसीबी घ्या 100 रुपये. ट्रक घ्या 100 रुपये. आणि हो, डंपर घ्या फक्त 100 रुपये. मुकेश कटलरीचा अनोखा सेल, मुंबई सेल.
क्रमांक 2407 चोपडा गाडी क्रमांक 24.
तर भाऊसानी बघू शकतो, हे आहे आपला जळगाव विभागाचा गाडी. संपूर्ण गाडी तुम्हाला इथे भेटणार आहे. सध्या इकडनं बाजूला अमळनेरचं गाडी लागली आणि इकडनं बाजूला चोपडाचं गाडी. गाडी लाई भरपूर आहे, अर्धा तास एक तास गाडी आहे. गाडीचं काही टेन्शन करायचं नाही, संपूर्ण कुटुंबासमेत या. आणि आता इकडनं वातावरण एकदम थंडगार आहे, बघू शकतो, ऊन सावली ऊन सावली, तर सगळं एकदम व्यवस्थित आहे.